नमस्कार. रविवार 16 नोव्हेंबर 2025 म्हणजेच कार्तिक कृष्ण द्वादशी या दिवशीच्या जत्रा. श्रीदेवी सातेरी पणदूर, श्रीदेवी माऊली कालेली, श्रीदेवी सातेरी सरंबळ, श्री लिंगेश्वर मुळदे, श्रीदेवी सातेरी अणसूर, श्री नारायण धाकोजी मालवण, श्री माऊली शिरोडा, श्री रवळनाथ कोचरे, श्रीदेवी सातेरी तळवडे. रविवार 16 नोव्हेंबर 2025 या दिवशीच्या जत्रेत खाजा खाऊ घ्यावा हा.
सातेरी माये तुका नमन करता, माते म्हजे तुज्या चरणी आई दवरता. जेन्ना जेन्ना वायटा आयली तेन्ना तेन्ना पावली तूं, भक्तांच्या फाटल्यान सदा घट्ट उबी रावली तूं. तुजी गोडी उंच उबारता सातेरी माये.